नमस्कार मंडळी, मी मयुरी. आज आपण पांढरे शुभ्र बटाटे वेफर्सची रेसिपी पाहणार आहोत.
तशी मोठी मोठी पाच किलो बटाटे घेतलेले आहेत.
सर्व बटाट्यांचे साल काढून घ्यायचे आहे आणि लगेच बटाटा पाण्यात टाकायचा आहे, म्हणजे आपले बटाटे काळे पडणार नाहीत. आणि एक बुट्टी घ्यायचं आहे, त्यामध्ये भरपूर पाणी घालायचं आहे आणि सर्व बटाटे खिसून घ्यायचे आहेत. बघा किती छान दिसत आहेत, किती पांढरे शुभ्र आपले वेफर्स दिसत आहेत. हे हे सर्व बटाटे वेफर्स दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, म्हणजे त्यावरचे जे स्टार्च आहे ते निघून जाईल आणि आपले बटाटे पांढरे शुभ्र होण्यासाठी मदत होईल. आणि दोन वेळा तुरटी फिरवायची आणि रात्रभर असंच ठेवून द्यायचं आहे. दुसऱ्या दिवशी नंतर गॅसवर एक मोठं पातेलं ठेवून त्यामध्ये पाणी घालायचं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. थोडी उकळी आल्यावर त्यामध्ये आपले वेफर्स घालायचं आहे आणि ते लगेच काढून घ्यायचं आहे, म्हणजे ते जास्त ओव्हरकुक होणार नाही. सर्व वेफर्स उन्हामध्ये असं पसरवून घ्यायचं आहे आणि बघू शकताय सर्व वेफर्स उन्हात घातलेले आहेत. तीन दिवस उन्हात वाळवून घ्यायचं आहे. बघा किती छान पांढरे शुभ्र आपले वेफर्स तयार झालेले आहेत, किती छान दिसत आहेत. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंटसुद्धा करा. Thanks for watching guys.